अखिल भारतीय सरपंच परिषद व जयंत पाटील मित्रमंडळ कुर्डू यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकोणतीस व तीस जुलै रोजी लोणावळा येथे अभिनव कल्पनेद्वारे गाव ग्रामस्थांचा विकास केलेल्या सरपंचांचा ग्रामरत्न सरपंच म्हणून त्यांना पुरस्कार प्रदान केलाय. ग्रामरत्न सरपंच सोहळा अत्यंत थाटामाटात झालाय. याशिवाय ग्रामविकासाच्या अभ्यासकांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे सरपंचामध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. कार्यक्रमानंतर सरपंचांनी दिलेल्या प्रतिक्रिया अतिशय उल्लेखनीय आहेत. पुरस्कारामुळे आम्ही ग्रामीण महाराष्ट्र गाव खेडी यांच्या उन्नतीसाठी केलेल्या प्रयत्नांची अखिल भारतीय सरपंच परिषद व त्यांचे अध्यक्ष जयंतदादा पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खरी दखल घेतली व ग्रामरत्न सरपंच या पुरस्काराची कल्पना राज्यामध्ये प्रथमच मांडून त्यांची अत्यंत यशस्वीपणे अंमलबजावणी करणारे जयंतदादा पाटील हे खरे आमचे प्रेरणास्थान आणि आदर्श असल्याची सरपंचांनी भावना व्यक्त केली.
मी लोकनियुक्त सरपंच श्री भाऊसाहेब गुलाब देवरे, देऊर बुद्रुक, तालुका जिल्हा धुळे. माझी आज जी या गा ग्रामरत्न पुरस्काराची दखल घेतली सरपंच परिषद, अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्यामार्फत जयंत पाटील साहेब अध्यक्ष यांनी जी माझी एक कामांची दखल घेतली, आमच्याकडे जो आढावा मागितला गावातला विकास कामांचा, तो मी त्यांच्याकडे पी डी एफने सुपूर्द केला व त्यांनी माझी त्या ग्रामरत्न पुरस्कारात माझी निवड केली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. आणि त्यातल्या त्यात हा जो पुरस्कार मला मिळाला हा माझा एकट्याचा नव्हे, तर या माझ्या पूर्ण देऊर गावातून मला जे सहकार्य मिळालं, मतदानरूपी लोकांनी जे मला मदत केली, मतदान दिलं, त्यानंतर मला जे सरपंच पद हे बसून दिलं गावाने गा गावगाड्यावर ओढण्यासाठी, मी त्यांचा पूर्ण विश्वास जिंकला आणि त्या विश्वासाला पात्र मी ठरलो आहे. लोकांचा जो माझ्यावर विश्वास टाकला होता त्या विश्वासाला तडा न जाऊ देता, मी नुसता खुर्चीचा लोभ न घेता मी विकास कामे करून मी आज जो हा पुरस्कार राज्याचा मिळवला तो माझ्या गावाला एक आनंदाची बातमी किंवा खूप अभिमानाची गोष्ट झाली आहे. तसेच माझे सहकारी जे असतील, समजा आपल्या विधानसभेचे आमदार रामदादा भदाणे यांनी मला खूप उत्स्फूर्त करून मला जे काही माझ्या समस्या होत्या त्या जाणून मला काही मदत केली, त्याबद्दल मी इथपर्यंत पोहोचलो आहे. त्यांचा पण मी खूप खूप आभारी आहे. धुळे ग्रामीणची ग्रामीणमधील आमची भारतीय जनता पार्टीचे जे पण कोणी पदाधिकारी असतील त्यांचं सर्वांचं सहकार्य मला लाभलं आणि त्या सहकार्याने मी इथपर्यंत पोहोचलो.
मी सौ रोशनी सुधीर ठाकरे, सरपंच, ग्रामपंचायत पाटणसावंगी, तालुका सावंगी, जिल्हा नागपूर. आज अखिल भारतीय सरपंच परिषद इथे लोणावळा येथे सरपंचांनी केलेल्या कार्याची दखल अखिल भारतीय सरपंच परिषद यांनी घेतलेली आहे आणि त्यांनी भारतरत्न ग्रामरत्न सरपंच सरपंच सत्कार सोहळा येथे आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी मला सन्मानित केलेलं आहे. याबद्दल मी सरपंच संघटना परिषदेचे आभार मानते. आज मी या इथे उपस्थित या ठिकाणी.
नमस्कार, जय सियाराम. मी पवन कृष्णाजी बोंद्रे, ग्रामपंचायत दहेगाव जोशी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. आज अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं दहेगाव जोशी या ग्रामपंचायतला ग्रामरत्न राज्यस्तरीय हा पुरस्कार मिळाला. माननीय जयंतदादा पाटील यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करून आमच्या गावाची राज्यस्तरावर दखल घेतली, त्यासाठी मी त्यांचं अभिनंदन व हार्दिक आभार सुद्धा मानतो. मला सांगताना आनंद वाटते की दहेगाव जोशी ही तीन हजार लोकसंख्येची पारशिवनी तालुक्यातील छोटीशी ग्रामपंचायत आहे, पण आमच्या या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आमच्या गावाला माननीय श्री आशिषजी जयस्वाल साहेब व माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांच्याकडून एकशे तीस करोड रुपयाचे कामं मिळालेले आहेत. त्याच पद्धतीने आमच्या नागपूरचं भूषण माननीय गडकरी साहेब यांनी आमच्या नदीवर अठ्ठावन्न कोटीचा पूल दिला. त्यानंतर आमच्याकडे एकूण तेरा रस्ते, गावांतर्गत रस्ते, उत्कृष्ट स्मशानभूमी, जलजीवन मिशनवर सोलर, ग्रामपंचायतसह प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाड्यांवर दिलेलं सोलर आणि गावामध्ये तीन आर ओ पाण्याचे असलेले आर ओ वॉटर हे सुद्धा या तीन वर्षामध्ये, अडीच तीन वर्षामध्ये आम्ही पूर्ण करू शकलो. यासाठी मी या सर्व पदाधिकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि आभार मानतो. मला सांगताना इथे असा आनंद वाटतोय की जो गावानं माझ्यावर जो विश्वास टाकला, मला सरपंच बनवलं आणि त्या सरपंचाच्या कामाची पावती म्हणून हा जो पुरस्कार मला मिळालेला आहे, या पुरस्काराचे खरे हकदार मी नसून माझे सर्व गावकरी आहे. मला ज्यांनी सरपंच बनवलं ते बोरकर कुटुंब असेल, तांदूळकर कुटुंब असेल, कडू कुटुंब असेल किंवा डांगरे कुटुंब असेल आणि गावातल्या सगळ्यांचे नावं घेणं शक्य नाही. माझं बोंद्रे कुटुंब सुद्धा मोठं आहे, कांबळे कुटुंब आहे, जनबंधू परिवार आहे, सगळं वाघमारे परिवार, असे सगळ्या लोकांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. आणि माझ्या गावांना हा जो टाकलेला विश्वास आहे, उर्वरित अडीच वर्षामध्ये आम्ही पुन्हा या गावाचा विकास करू. आणि माननीय जयंत दादाने जे कार्यक्रम इथे साजरा केलेला आहे आणि करतायत, मी त्यांना अशी विनंती करतो की साहेब, हा कार्यक्रम आपण राज्यस्तरावर सुद्धा घेतलेला आहे, पण विभाग स्तरावर, विदर्भ प्रांत स्तरावर आणि जिल्हा स्तरावर सुद्धा उत्कृष्ट काम करणारे सरपंच आहेत, आपण त्यांची सुद्धा दखल घ्यावी अशी विनंती करतो. आणि साहेब, याच महिन्यामध्ये आमचा ग्रामपंचायतला हा तिसरा पुरस्कार आहे. एक सरपंच सम्राट पुरस्कार मिळाला, त्यानंतर अल्ट्राटेक उत्कृष्ट सरपंच पुरस्कार मिळाला आणि हा राज्यस्तरीय सरपंच पुरस्कार मिळाला. आपण हे आमच्या कामाची घेतलेली राज्यस्तरावर दखल आहे, म्हणून जयंत साहेबांचे आम्ही तर मनापासून आभार मानतो. आणि महाराष्ट्रातून आलेल्या
सरपंच पुन्हा सरपंच या पदावर कार्यरत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील सरपंच काम करत आहे. आणि काल त्यांनी एखादा शासकीय अवॉर्ड मिळतो, फक्त पाच मिनिटाचा कार्यक्रम असतो का, तिथं आपण गेल्यावर आपल्याला पेट आपल्याला टोपी बांधून देतात, एक गुलदस्ता देतात आणि संपते. पण जयंतदादांनी आगळा वेगळा केला की इथं आल्यावर आपल्याला पाणी फाउंडेशन असो, आपल्या हवामानामध्ये जो बदल होत आहे त्या बदलाविषयी आपल्याला एक चांगलं उत्तम मार्गदर्शन माजी आयुक्त दळवी साहेब आले होते. त्यांनी ग्रामपंचायत सलग बेचाळीस वर्षे त्यांनी गाव आपला डेव्हलप कसं केला आणि त्यांना किती परिश्रम करावे लागले त्यांच्या माध्यमातून आम्हाला कळलं. आणि जेव्हा त्यांनी आपले परिश्रम सांगितले तर आमचे पंधरा वर्षे काहीच नाही आहे. त्यांना जेव्हा गाव सुधारण्यासाठी बेचाळीस वर्ष लागले, त्यांना त्यांचे असं एवढं चांगलं मार्गदर्शन आज इथं आम्हाला उपलब्ध करून दिलं. ब हवामानमध्ये बदल होत आहे याबद्दल आणि ग्रामपंचायतच्या टोटल कामकाजाबद्दल आम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळत आहे. पुन्हा मी रामटेक तालुका सरपंच संघटनेच्या वतीनं जयंतदादा पाटलांना म्हणजे जेवढं त्यांच्याबद्दल बोललं तेवढं कमी आहे, म्हणून मी सर्व सरपंचाच्या वतीनं, पूर्ण महाराष्ट्राच्या सरपंचच्या वतीनं जयंतदादा पाटलांच्या आभार मानतो आणि मी पुन्हा त्यांना शुभेच्छा देतो की असेच आगळे वेगळे कार्यक्रम त्यांनी आयोजन करावे, ज्यामुळे सरपंचाच्या मान पूर्ण महाराष्ट्रात कुठे उंचावर आणि त्यांना मान सन्मान मिळेल, एवढीच मी आपल्या वतीने त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.